परभणी तालुक्यातील टाकळी कुंभकर्ण येथील शिवसेना शिंदेगट तालुका प्रमुख प्रभाकर कदम यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थ रस्ते, नाली, पाण्याच्या आणि स्वच्छतेच्या प्रश्नावरून आक्रमक झाले आहेत. पावसामुळे रस्त्यावर चिखल साचत असल्याने नागरिकांना पायी चालणे देखील कठीण झाले आहे. शाळेत जाणारे विद्यार्थी चिखलात घसरून पडत आहेत, तर पिण्याचे पाणी नसल्याने नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. जागोजागी कचऱ्याचे ढीग साचले असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे संतप्त नागरिकांनी चक्क रस्त्यावर झाडे लावून त्याला गुलाबाची हारं घातली आहेत. त्या ग्रामपंचायत विषयी संताप व्यक्त केला आहे. यावेळी मुंजाजी सामाले, संतोष सामाले, निलेश देशमुख, नागराव भाले, मधुकर देशमुख, सचिन फुके, गजानन गलांडे, दत्तराव लिंगायत, नवनाथ कदम, गोपाळ फुके, दिगंबर गलांडे, संतोष क्षीरसागर, दिगंबर बनसोडे, हनुमान कदम आदी गावकरी उपस्थित होते.
त्याची अवस्था तर कशी आहे?
मा मी जेव्हा शाळेला जाते तेव्हा मी कधी कधी खाली पडते, माझी बॅग भरते किंवा माझे माझ्या बुटाला चिखल लागतो, माझा स सर्व युनिफॉर्म खराब होतो. माझे फक्त एवढंच म्हणणं आहे की शासनानं आमच्याकडे लक्ष द्यावे ही माझी नम्र विनंती आहे.
लेकरं दररोज एक ना एक पडून यायले. रस्ता साफ करायला पाहिजे इतकी दिवसच, पण काय करावं आता हे कोणी सा मोठे माणसं सांगायला पाहिजे. तुझ्या गरिबाचं कोण ऐकायले?
कुंभकर्ण इथला नागरिक असून परभणी जिल्ह्यातील परभणी टाक तालुक्यातील टाकळी कुंभकर्ण या गावात सर्वाधिक जास्त निधी येऊन इथला जो निधी जे वितरण होतो ते फक्त कागदपत्री होतो, एकही रस्ता त्यांनी केला नाही. आणि त्या याद्या पण माझ्याकडे आहेत. जे काही इकडला बिसाड गल्लीचा रस्ता आहे त्याच्याकडे एक कोटी रुपये निधी त्यांनी असाच बोगस उचललाय. पुन्हा त्याच्यानंतर पंचवीस पंधरापासून वीस लाख रुपये दहा लाख रुपयाची गट्टू आणि नाली उचलली. ही देशमुख गल्लीची जे पन्नास लाख रुपये नाली त्याने उचलली, त्याच्यातला काही ग्रामपंचायतचा पंधरावा निधी आहे. आणि कचरा कुंट्या घन कचऱ्यातून सत्तावन्न लाख रुपये आलेले आहेत. त्या कचरा कुंट्या पण आम्ही तुम्हाला दाखवतो त्या कशा पद्धतीत केल्यात, तर अतिशय निकृष्ट दर्जाच्या केलेल्या आहेत. आणि दहा ते पंधरा कोटी त्याच्यामध्ये आमदार निधी आहे काही, ते पण उचलण्यात गेलेलं आहे. प्रशासन दुर्लक्ष करीत आहे.
ते रस्ते नांदे का नाली माझ्या घरात शेवट चाळ्या सऱ्या शिरल्या. आता जरा तुम्हाला दाखवते मी.
सगळ्या गलीचं पाणी आणून सोडे म्हणा.
सगळ्या पुऱ्या गलीचं फळाचं पुऱ्या गलीचं पाणी त्या सोयीत आणून सोडते. संडासचं यातनं वासनं वासायला एक आणि एक पाहुणा सुद्धा येऊन दारी बसणार आमचा एक पाहुणा सुद्धा.
आणि परमात्मा बसले.
हा, आणि लेकरं बुडाईल पुन्हा
पडायला पाण्यामध्ये.
नाही नाही हो, पुढे.
दारी आली की चला तुम्हाला आता दाखवते बघा.
आणि ते आते पाहिजे उकंडा, उकंडा बी अजिबात पडा पाहिजे असा.
हा, आणि ते उकांडा एक उचला, ते सगळे खलकट आणायला बाया माझ्या घरात आणून टाकायचं.
काय काय आलं सांगा.
आणि भांडा आहेत पुन्हा बाया मला सगळ्या गलीचे आमचे. तुम्हाला खोटं तुम्ही चला आत्ताच आता चला दाखवते तुम्हाला मी.
चला लाई जाऊ कुमात.
चला. हा.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.